नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर रात्री आमच्या म्हणजे तालुक्यात, बीड जिल्ह्यातच सगळा पाऊस खूप झाला आहे. हे बघा, इथं म्हशी असतात, म्हैस गाय अशी असे बांधलेले आणि इथं झाला चिखल म्हणून असे इकडं बांधलेत आणि म्हैस तिकडं बांधली अशी. चांगला पाऊस झाला पेरणीसारखा, शेतातून पाणी निघाले एका रात्रीतच. गेल्या वर्षी जेवढा वर्षभरात पडला होता तेवढा एका रात्रीत पाऊस पडला आहे आमच्या इकडं. चांगला पाऊस झाला आहे. वापसा नाही म्हणून पेरणी थांबली. वापसा झाला की पेरणी सुरू करणार आहोत. हे बघा, थोडा थोडा पाऊस सुरूच होता, भिजले वासरू. इथे जरा कोरडे म्हणून इकडं बांधले. सकाळी नाश्त्याचे पोहे राहिले होते, ते टाकलेत कोंबड्यांना. ही आपला टोगो आताच भाकर खाऊन बसलाय, घरून आणली होती मी. आणि ही पिल्ल्यांची वाढ बघा किती छान आहे. 1 महिना 15 दिवसाची पिल्ली ती, म्हणजे 1.5 महिन्याची, आणि छान आहेत. तर ह्याच्यातले पण कोंबडे कटायले, तर एक कोंबडा दोन कोंबडे राहिलेत बघा, एक नाही दोन राहिले. हे बघा, इथं एक आहे ही आणि ती, असे दोन कोंबडे राहिले फक्त, बाकीचे सगळे कटले. आता ह्या सगळ्या कोंबड्याच राहिल्यात, असे उकरून खायला लागल्यात पावसात. मऊ झाली जमीन. तुम्हाला शेताकडे नेऊन दाखवते. पाणी निघालं एका रात्रीत, खूप चांगला पाऊस झाला. गेल्या वर्षी वर्षभरात पडला नाही एवढा पाऊस एका रात्रीत पडला. गेल्या वर्षी उगं थोडा थोडा पडायचा आणि त्याच्यावरच पेरण्या केल्या तर तसंच काढलं, चरायला नाही. सगळं बांध बघा कसे आहेत आमचे, बांधावर अजिबात चराय नाही, सगळं खुरटून गेले बांध. आणि एका रात्रीतच असं दोन दोन पानावर आल्यासारखं झालंय गवत. तुम्हाला दाखवते, हिरवं हिरवं दिसायला लागलं. आता इथं बघा, काल काही नव्हतं, असं सुरू झालं व्हायला दोन दोन पानावर, पण यायला वेळ लागणार चरायसाठी. पण अशी एकदम खुरटून जमिनीसारखी परिस्थिती झाली. हो काही बांधच आहे ही सगळं.
पण अजिबात गवत नाही जनावराला चरायला. आणि असं शेतातून पाणी निघाले. छान वाटायला लागले. चांगला झालाय पाऊस. त्यामुळं हे बघा, एका रात्रीत झाले ही काल काही सुद्धा नव्हतं. काल ही एका रात्री तसे एक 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 पानं उरी आल्यासारखी झाली. आणि हे बघा, इथून फुटून पाणी गेलं, दिसायला का? हे बघा, असं फुटून पाणी गेलं. ह्या शेतातलं पाणी असं गेले. छान पाऊस झालाय. बघा, सुबाबळ, हादगा, शिवरी कसे दिसायले. कालपर्यंत सुकून गेल्यासारखं झालं होतं सगळं. आता छान फुटून येते बघा वरचीवर. तर छान पाऊस झालाय. एक दोन दिवसात वापस झाला की आपण पेरणी सुरू करणार आहोत. आणि सगळ्यांनाच म्हणजे पाण्याची तर गरजच होती, पण पेरणी पण वेळेवर झाली तर पुढचं मग सगळंच वेळेवर होते. त्याच्यामुळं टायमाला चांगला पाऊस झाला आहे आणि पेरणी 2 दिवसात सुरू करणार आहोत आपण. म्हणजे सगळेच करतात आमच्या इथं. हे सगळे आमचे माझे चुलत दिरं हीच आहेत. ही सगळी जमिनी येतात त्यांच्या, ही इथवरच आहे आमची. ही असं एकरभर त्या झाडाच्या, आंब्याच्या झाडाच्या थोडंसं पलीकड. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.